हे काही सोपे उपाय करा आणि fungal infection म्हणजेच Gajkarna टाळा. नमस्कार, मी Dr Malhar Nesari आणि मी तुम्हाला देणार आहे आरोग्याच्या काही टिप्स. Gajkarna म्हणजेच fungal infection पावसाळ्यात खूप जास्त प्रमाणात आपल्याला दिसतं. पावसाळ्यामध्ये आजूबाजूला भरपूर प्रमाणात मॉइश्चर असल्यामुळे fungal infection खूप प्रेव्हलंट असतं आणि शिवाय त्यात कपडे वाळत नाहीत, भिंती ओल्या असतात, ह्याच्यामुळे ते घरात पटापट त्याचे स्पोर्स पसरत असतात. तर अशा काही गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे आपण फंगलचे जे स्पोर्स आहेत तुमच्या आजूबाजूला त्याची शरीरावर होणारी ग्रोथ ही आपण वेळेतच थांबवू शकतो. ह्याच्यात सगळ्यात सोपा उपाय पहिला म्हणजे निंबोणी, ज्याला कडुलिंबाच्या बियांचं तेल हे जे मिळतं, तर ते तुम्ही ज्या ठिकाणी तुम्हाला जास्त घाम येतो किंवा ज्या ठिकाणी आपण जनरली स्वच्छता जास्तीत जास्त ठेवली जात नाही किंवा ज्या ठिकाणी ओल्या कपड्यांचा संपर्क असतो त्या ठिकाणी रोज रात्री झोपताना किंवा आंघोळीच्या अर्धा ते एक तास आधी हे निंबोणीचं तेल तुम्ही लावू शकता. त्यानंतर त्याच्यावर तुम्ही तुमचा जो काय अँटीफंगल किंवा नॉर्मल सोप आहे त्याच्याने आंघोळ करून तो भाग धुवून काढू शकता. निंबोळीचं तेल जर मिळत नसेल तर साधं खोबरेल तेल ज्याच्यात तुम्ही भीमसेनी कापूर टाकलेला आहे असा तेलाचा सुद्धा तेवढाच चांगला वापर होतो. तिसरी गोष्ट आहे की तुम्ही जे आंघोळीला पाणी वापरणार ते नुसतंच गरम करायच्याऐवजी जसं मागच्या वेळेस मी वावडिंगाचं पाणी पोटात घ्यायला सांगितलं तसंच वावडिंगाच्या पाण्याचा आंघोळीच्या स्वरूपातही चांगला उपयोग होतो fungal infection चे स्पोर्स मारण्यासाठी. आणि तिसरी गोष्ट, जर fungal infection ऑलरेडी झालं असेल किंवा सुरुवात असेल किंवा तुम्हाला खूप जास्त घाम येण्याची टेंडन्सी असेल आणि म्हणून वारंवार fungal infection होत असेल तर हिरड्याचं चूर्ण हे पोटात न घेता ते ॲज अ उद्वर्तन, जसं आपण उटणं वापरतो अभ्यंगस्नानानंतर दिवाळीत, तसं उटण्याच्या जागी तेल न लावता फक्त हिरड्याचं चूर्ण अंगाला चोळून मग आंघोळ करणे, ह्याने fungal infection मुळापासून व्यवस्थित जातं किंवा झालेलं नसेल तर घाम येण्याचं प्रमाण कमी होऊन त्याच्यामुळे fungal infection होत नाही. तर अशाच काही आरोग्याच्या टिप्ससाठी फॉलो करत राहा मेधामृत आयुर्वेदला. धन्यवाद.